आज देशभरात भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आणि भारतरत्न इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. कर्तव्यकठोर मुत्सद्दी आणि पोलादी नेतृत्वाच्या बळावर त्यांनी देशाला आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवला. स्वातंत्र्यानंतर प्रचंड लोकप्रेम मिळवणाऱ्या इंदिरा गांधी या ठाम आणि दूरदर्शी नेतृत्वामुळे देशाच्या सर्वाधिक लोकप्रिय पंतप्रधानांपैकी एक ठरल्या. इंदिराजींचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी प्रयागराज येथे झाला. दिल्ली, मुंबई आणि पुण्यातील शिक्षणानंतर त्या शांतिनिकेतनच्या विश्वभारती विद्यापीठात गेल्या. रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना प्रियदर्शिनी हे नाव दिलं. आईच्या आजारपणामुळे त्या शिक्षण थांबवून युरोपमध्ये गेल्या आणि ऑक्सफर्ड विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलं. लहानपणापासूनच वडील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या सहवासामुळे त्यांना समाजकारणाची जवळून ओळख झाली. इंदिरा गांधींचं बालपणही स्वातंत्र्य संग्रामाच्या ज्वालेतच गेलं. त्यांनी बालचरखा संघ आणि मुलांच्या साथीने वानर सेना स्थापन करून काँग्रेसला मदत केली. एकोणीसशे बेचाळीसच्या असहकार चळवळीत सहभागी झाल्यामुळे त्यांना अटकही झाली. याच वर्षी सोळा मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी अलाहाबाद येथे फिरोज गांधी यांच्याशी वैदिक पद्धतीने त्यांचा विवाह झाला. राजकारणात त्यांचा प्रभाव आणि नेतृत्व लवकरच दिसू लागलं. एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्या काँग्रेस कार्यकारिणीच्या सदस्य झाल्या. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. लालबहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर एकोणीसशे सहासष्ट मध्ये इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान बनल्या. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये इंदिरा गांधींनी घेतलेला बँकांच्या राष्ट्रीयकरणाचा ऐतिहासिक निर्णय भारतीय अर्थव्यवस्थेत एक मोठी क्रांती ठरला. पूर्वी बँकांची दारे श्रीमंतांसाठीच खुली होती, पण राष्ट्रीयकरणानंतर शेतकरी, कामगार आणि मध्यमवर्गीयांना प्रथमच बँकिंग सेवांचा लाभ मिळाला. ग्रामीण भारत आर्थिक प्रवाहात सहभागी झाला आणि सामान्य माणूस अर्थव्यवस्थेशी थेट जोडला गेला. त्यांनी गरिबी हटाव ही घोषणा देत समाजातील दुर्बल घटकांसाठी धोरणं राबवली. वीस कलमी कार्यक्रम, हरित क्रांतीला चालना आणि गैरसंपर्क चळवळीत सहभाग या सगळ्या गोष्टींनी त्यांनी भारताला स्वतंत्र आणि आत्मनिर्भर परराष्ट्र धोरण दिलं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात इंदिरा गांधींचं धैर्य आणि मुत्सद्देगिरी जागतिक स्तरावर कौतुकास्पद ठरलं. अमेरिकेने भारतावर दबाव आणण्यासाठी आपलं आरमार हिंद महासागरात पाठवलं, तरीही त्यांनी ठाम भूमिका घेतली. रशियाबरोबर मैत्री करत त्यांनी अमेरिकेलाही अचंबित केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने निर्णायक विजय मिळवला आणि बांगलादेशचं स्वतंत्र राष्ट्र निर्माण झालं. या विजयामुळे जगासमोर भारताची ताकद सिद्ध झाली. त्यांनी जगाला दाखवून दिलं, भारत कोणाचाही गुलाम नाही. त्यांच्या या भूमिकेनं भारताच्या स्वाभिमानाला नवी ओळख मिळाली. इंदिरा गांधींनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक आव्हानांचा सामना केला. संस्थानिकांचे तणखे बंद, बँक राष्ट्रीयकरण आणि जनतेशी थेट संवाद यामुळे त्यांनी लोकांच्या भावनांना अचूक हात घातला. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये खलिस्तान आंदोलनाच्या विरोधात केलेल्या ऑपरेशन ब्लू स्टारमुळे त्यांचं जीवन धोक्यात आलं. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी हाच तो दिवस जेव्हा इंदिरा गांधींनी राष्ट्रासाठी प्राणार्पण केलं. शेवटच्या क्षणी सुद्धा त्या धैर्यशील, धीरोदात्त आणि अढळ राहिल्या. आज त्यांचं धैर्य, नेतृत्व आणि राष्ट्रप्रेम भारतीयांना प्रेरणा देत आहे. इंदिरा गांधी यांची आत्मनिर्भर भारताचं प्रतीक आणि राष्ट्रासाठी न झुकणारं एक अजरामर व्यक्तिमत्व अशीच ओळख आहे.